हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले हे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची षष्टी तिथी आहे. सकाळी अकरा वाजून सात मिनिटांनंतर सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो धनिष्ठा नक्षत्र आहे. दुपारी चार वाजून एकावन्न मिनिटानंतर शततारका नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्याघात योग आहे. सकाळी आठ वाजून बेचाळीस मिनिटानंतर हर्षण योगाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे सहा वाजून सव्वीस मिनिटानंतर वज्र योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. सकाळी अकरा वाजून सात मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि रात्री दहा वाजून अठ्ठावीस मिनिटानंतर वनिज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो यानंतर प्रमुख ग्रहांची राशी स्थिती साडेपाच वाजता पहाटे कशी असणार आहे ते आता आपण पाहूया. सूर्य वृश्चिक राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी सात वाजता असणार आहे तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजता असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी स यात थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सत्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभावती षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे शुक्ल पक्षे शनिवार वासरे धनिष्ठा नक्षत्रे व्याघात योगे तैतिल करणे षष्टी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मिकळप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर या संकल्पाचे पाणी जे आहे ते जवळच्या तामणात सोडा. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी आठ वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वर बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्र मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक सात, चौदा, पंधरा, वीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक पंधरा, सतरा आणि अठरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सात, पंधरा, सतरा आणि बावीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक आठ, अकरा, पंधरा, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सात, अकरा, बारा, पंधरा, बावीस, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्र. मित्रांनो, उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक सात, अकरा, बारा, चौदा, पंधरा, वीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि सव्वीस. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक सात, अकरा, बारा, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. भूमिपूजन व पायाभरणीसाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक वीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त आहे दिनांक बारा, अकरा आणि बारा, पंधरा आणि सोळा, बावीस, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस एवढे मुहूर्त आहेत मित्रांनो. मित्रांनो, या मुहूर्ताच्या वेळी अर्थात देवकाळामध्ये आपल्याला महादेवांच्या अवतारांची किंवा शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा विधिवत घरी किंवा मंदिरात करायची आहे मित्रांनो. घरी करण्यासाठी आपल्याला काही नियम आहेत शिवलिंग ठेवण्यासाठी देवघरात, ते नियम आपण पाहून घ्या. त्यांचे अनुकरण जर आपल्याला करता आले तरच त्याचा फायदा होईल मित्रांनो, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहणार. मंदिरामध्ये प्रश्न येत नाही मित्रांनो, कारण ते त्या ठिकाणी जागृतपणा असतो आणि दररोज पंडिताच्या माध्यमातून विधिवत अभिषेक केला जातो. या महादेवाच्या मूर्तीवर किंवा शिवलिंगावर आपल्याला रुद्राभिषेक रोज घेणे क्रमप्राप्त आहे. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील एक दिवस खंडित म्हणून त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या धार्मिक विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही. शिवाय या विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो.
आणि असा जर मुहूर्त आपल्याला मिळाला नाही तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त नव्याने निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्यात काहीतरी कमता असणार आहे. तो मुहूर्त मुळात मुहूर्त नसल्यामुळे त्याचा फायदाही आपल्याला काही होणार नाही तितकासा मित्रांनो, आणि शक्यता आहे की विधीमध्ये देखील बाधा येऊ शकतात मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो चंपा षष्टी, आता स्कंद षष्टी. या चंपाषष्ठी म्हणजे जे प्रतिपदा मार्गशीर्ष प्रतिपदा ते षष्टीपर्यंत आपण घटस्थापना केलेली आहे पुरुष कुळदेवताची. या पुरुष कुळदेवताच्या घटाचे विसर्जन आज करायचे आहे सकाळी अकरा वाजेच्या आत मित्रांनो, कारण त्यानंतर सप्तमी सुरू होत आहे. तर हे विधिवत पंडिताच्या माध्यमातून झाले तर उत्तम, अन्यथा आपण सकाळच्या पूजेमध्ये जो संकल्प सोडणार आहोत त्यानंतर परत आपल्याला एक संकल्प सोडायचा आहे आणि तो म्हणजे घटाच्या विसर्जनाचा संकल्प सोडायचा आहे मित्रांनो. संकल्प सोडूनच घट आपल्याला विसर्जन करायचं आहे. यामध्ये आपण सुरुवातीला उत्तर पूजा वगैरे करून घ्यायची नेहमीप्रमाणे, माळा वगैरे बंधन वगैरे सगळे काही, आणि त्यानंतर आपले आपल्या घरी आपण जे कोणाला जंगम किंवा ब्राह्मण देवतेला बोलावले असेल तर त्यांच्याही यथोचित मान सन्मान यथाशक्ती करायचा आहे मित्रांनो, आणि त्यांना काही दानधर्म करून आपल्याला हे कार्य संपन्न करायचे आहे मित्रांनो. त्यानंतर घट आपल्याला अकराच्या दरम्यान हलवायचं आहे आणि सूर्यास्ताच्या आत जे काही विसर्जन करण्यासारखे आहे ते विसर्जित करायचे आहे मित्रांनो वाहत्या स्वच्छ पाण्यामध्ये. आणि आपल्या कुळदेवतेची जे मूर्ती आहे किंवा टाक आहे चांदीचा तो परत आपण जागेवर ठेवून द्यायचा आहे मित्रांनो. त्यावर परत आपल्याला अभिषेक करायचा नाही, उद्या अभिषेक होणार आहे रुद्राभिषेक याचा, त्यामुळे आपल्याला हे परत अभिषेक करायचा नाही, हे लक्षात घ्या मित्रांनो. तर अशा प्रकारे हे घटविसर्जनाचा कार्यक्रम जो आहे तो उद्या चंपाषष्ठीला असतो. आणि या चंपाषष्ठीला अजून स्कंद षष्ठी देखील म्हटलेले आहे. स्कंद षष्ठी यासाठी की कार्तिक स्वामीने या दिवशी त्रिपुरासुराचा वध केला होता, म्हणून याला स्कंद षष्ठी म्हटले आहे मित्रांनो. मित्रांनो, पुरुष कुळदेवाच्या घटावर आज शेवटची एकाच रंगाची सहावी माळ फुलांची आपल्याला सोडायची आहे विसर्जनाच्या आधी सकाळच्या उत्तर पूजेमध्ये. मित्रांनो, अकरा वाजून सात मिनिटांपर्यंत घबाड योग आहे.
हा घबाड योग काल सुरू झालेला आहे. तर तो या वेळेपर्यंत जर आपल्याला काही महत्त्वाची कामे करायची असतील किंवा कुठलंही कार्य आपण कराल तर त्यात आपल्याला घबडासारखं योग मिळण्याची शक्यता राहते मित्रांनो. सप्तमी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. जर आपले पूर्वज आपल्याला सोडून या तिथीवर गेले असतील परलोकामध्ये तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म विधिवत पंडिताच्या माध्यमातून घरी किंवा तीर्थक्षेत्री अपराह्न काळामध्ये करायचे. तर तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. हे लक्षात घ्या मित्रांनो, महत्वाची आहे. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर दुपारी अकरा वाजून सात मिनिटांनंतर हजर आहे. अर्थात षष्टी तिथीला अग्नी हजर नाही तर सप्तमी तिथीला हजर आहे. तेव्हा आपल्याला काही नव्याने होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर करू शकता या वेळेनंतर, आणि मात्र पुढे जाऊन ते बंद पडू नये याची खबरदारी मात्र घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता आहे. आणि जे रेग्युलर आपण करत असाल ते आपण केव्हाही कुठल्याही वेळी करू शकता मित्रांनो, त्यासाठी काही प्रॉब्लेम नसणार आहे. राहुकाळ मित्रांनो सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये आपल्याला महत्त्वाची जी काही कामे असतील पूजा वगैरे सोडून मित्रांनो, जे आपण उद्या घटाची पूजा करणार आहोत, उत्तर पूजा नेहमीप्रमाणे किंवा विसर्जन करणार आहोत, ते सोडून आपल्याला महत्त्वाची काही कामे करायची असेल तर ती शक्यतो टाळा, कारण राहू या काळामध्ये दीड तासाच्या अत्यंत प्रभावी असतो आणि त्याचा कल जास्तीत जास्त कामे बिघडवण्याकडे असतो मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्र. इतर वेळेमध्ये पूर्ण करा जेणेकरून त्यात आपल्याला आपल्या कामामध्ये यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या तरी गुरु बारा ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे, तो सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री असणार आहे. आणि या वक्रीपणाचे फळ आपल्याला जशा आपल्या कुंडलीशी संबंधित आहे गुरु तसाच आपल्याला तो प्रदान करणार आहे. शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे फळ आपल्याला देईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा जो व्हिडिओ आहे मी तो याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.